रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मिल्क पावडर एकदम घरगुती, एकदम गावरान पद्धतीने आणि घरच्या दुधापासून दोन लीटर दुधापासून आपण अर्धा किलो मिल्क पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मिल्क पावडर बघा, इथे अशी मी बनवलेली आहे आणि आपण मिल्क पावडर बनवायला घेणार आहोत. तर इथं मिल्क पावडर बघा किती छान झालेली आहे माझ्यावाली. आपण ही पेढ्याला किंवा गुलाबजामुला कशाला पण वापरू शकतो, एवढी छान झालेली बर्फी वगैरे बनवायला. तर घरगुती पद्धतीने आपण आज मिल्क पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि मिल्क पावडर बनवायला घेऊया. इथे आपण दूध पावडर बनवणार आहोत घरच्या घरी. तर इथे मी दोन लीटर दूध घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला दूध उकळून घ्यावं लागणार आहे. तर मी इथं मोठी कढई घेतली, एकदम मोठी कढई आहे ती कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आता आपण हे दोन लीटर दूध घालून घेऊया आणि उकळायला ठेवून देऊया. इथे मी दोन लीटर दूध घेतलेलं आहे, ते आता आपण उकळायला ठेवून देऊया आणि उकळताना सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. दूध उकळायला ठेवून देऊ आणि आपल्याला हे अधूनमधून असं हलवून घ्यायचं आहे. दूध बघा किती घट्ट आहे, याच्यात मलाई पण साचली. आता आपल्याला हे दूध उकळत ठेवून द्यायचं आहे. उकळत आलेलं आहे मस्तपैकी, अधूनमधून हलवायचं पण चालू आहे. तर याला सारखं उकळत उकळी घेऊन आणि हलवत राहायचं आहे एकसारखं. इथे बघा आपल्याला दूध आटून आटून किती कमी झालेलं आहे, खूपच कमी झालेलं आहे आणि आता पूर्ण आपल्याला दूध आटून झालेलं आहे आणि घट्ट बघा किती झालेलं आहे. दूध आपल्याला इथपर्यंत होतं, एवढं कमी झालेलं आहे. दोन लिटर दुधामध्ये फक्त पावशेर दूध आता राहिलेलं आहे, पण अजून थोडं आटवायची गरज आहे त्याला. अजून आपण त्याला अर्धा तास उकळून घेऊया, म्हणजे अजून थोडंसं उकळून घ्यायचं आणि बंद करणार आहोत. मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आता हे अर्धा तास उकळून घेऊया. अजून पूर्णपणे आटलेलं आहे, आता आपण ते काढून घेतोय. आपण ते एका परातीमध्ये काढून घेऊया, सुकायला ठेवणार आहोत आपण ते. परत एकदा हलवून घेऊया थोडंसं. पूर्णपणे त्याच्यातलं दूध आटून गेलेलं आहे, पूर्ण साई तयार झालेली आहे. इथे मी परात घेतलेली आहे, म्हणजे मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे पटकन त्याच्यात आपल्याला दूध सुकून जाईल. आता इथे मी पूर्णपणे दूध काढून घेतले याच्यात आणि आता आपण ते पसरून उन्हामध्ये ठेवणार आहोत.
कंटिन्यू आपण दोन दिवस असं सुकून घेणार आहोत. असं पसरून घ्यायचं आपल्याला आणि उन्हामध्ये ठेवून द्यायचं इथे. आता आज आपण दिवसभर उन्हामध्ये ठेवणार आहोत. आता याच्यावर संध्याकाळीच बघू. आपल्या दुधाचं बघा, दूध एकदम पूर्णपणे वाळून गेलेलं आहे. ऊन खूप कडक असल्यामुळं एकदम कडक असं वाळलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एकदम छान असं वाळून गेलेलं दूध. तर चला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आता. आता इथे आपल्याला थोडं थोडं करून हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आता हे दळून घेऊया. आपल्याला याच्यावाली मिल्क पावडर तयार होऊन जाईल. तर इथे बघा असं दळून झालेलं आहे, असं जाडसर थोडंसं बारीक. पण आता आपण याच्यात एक चमचा साखर घालणार आहोत. साखर घालणं गरजेचंच आहे. साखर मी मागच्या वेळेस केलं त्यावेळेस पण साखर घातली होती आणि आता पण मी साखर घालते. साखर घात घालण्याचं कारण असं की साखरेने चांगलं बारीक होतं. तर आता आपण इथं साखर घालून घेऊया. तर इथे बघा आपल्याला मिल्क पावडर एकदम बारीक अशी तयार आहे. बघा किती छान झालेली आहे. आता आपण ती चाळून काढणार आहोत परत आपण, आणि त्याच्यात जेवढं ठोसं राहिलं ते पुन्हा आपण दळून घेणार आहोत. तर इथं अशा प्रकारे सगळे आपण मिल्क पावडर दळून घेऊया. तर इथं मी बघा एक पेपर ठेवला, एक ताट ठेवलं, त्याच्यात मी मिल्क पावडर चाळून घेतलेली आहे आणि जेवढी वरती राहिली ती पण परत दळून घेतलेली आहे. आता ही आपल्याला वरती जेवढी निघाल तेवढी पुन्हा एकदा दळून घ्यायची आहे. तर इथं बघा अशा प्रकारे मी गाळून घेतली आहे. बघा किती छान झालेली आपल्याली मिल्क पावडर घरच्या घरी दोन लीटरमध्ये अर्धा किलो आपल्याली मिल्क पावडर झालेली आहे. तर बघा किती छान पण आणि सुगंध पण खूप छान येतोय त्याच्यावाला. घरचे असल्यामुळं सगळं तूप तेल सगळं त्याच्यामध्येच आहे, अजिबात त्याच्यातलं तूप निघालेलं नाही आणि मिल्क पावडर एकदम छान झालेली आहे. तर तुम्हाला माझी मिल्क पावडरची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्की लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. हे पेपर ठेवण्याचं कारण असं की म्हणजे आपल्याला डायरेक्ट असं बरणीमध्ये ओतून घेता येईल. पॅक बंद काचेच्या बरणीमध्ये आपण आता हे ओतून घेणार आहोत. असं ओतून घेऊन आणि झाकण लावून द्यायचं. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा गुलाबजामुला पेढ्याला आपण हे मिल्क पावडर वापरू शकतो घरच्या घरी. काही जास्त विकत आणण्याची काही गरज नाही. घरच्या दोन लिटरमध्ये अर्धा अर्धा किलो मिल्क पावडर सहज तयार होते. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.